नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. अंती जाशील एकलच प्राण माझ माझ म्हणूनी, अंती जाशील एकलच प्राण माझ माझ म्हणूनी. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे, मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कोणाचे कोणी. दोन दिसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार रे. दोन दिसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार रे. वृद्ध काळ मग जवळी येता वैद्य काय करणार, वृद्ध काळ मग जवळी येता वैद्य काय करणार. नाही रे नाही कोणाचे कोणी, नाही रे नाही कोणाचे कोणी.
नाही रे नाही कोणाचे कोणी. अंती जाशील एकलाच प्राण्या माझ माझ म्हणूनी, अंती जाशील एकलाच प्राण्या माझ माझ म्हणूनी. नाही रे नाही कोणाचे कोणी, नाही रे नाही कोणाचे कोणी.
संत तुकाराम महाराज यांचा नाही रे नाही कोणाचे कोणी हा जो अभंग आहे तो खूप सुंदर आहे. याचा अर्थ देखील गुह्य आहे. जेव्हा आपण सूक्ष्मदृष्टीने आणि जागरूकतेने आपण या संपूर्ण जगाकडे पाहतो त्यावेळी आपल्याला समजते की ज्यावेळी आपला शेवटचा क्षण आहे त्यावेळेस आपल्यासोबत काहीही येत नाही, सर्व या ठिकाणीच राहते. धन, दौलत, नाती सर्व या ठिकाणी राहतात आणि आपल्यासोबत जातं ते फक्त आपलं कर्म. वाईट कर्म असेल किंवा चांगलं कर्म असेल, हे दोन्हीही आपल्यासोबत जातं. आपण जो धन कमवतो, पैसा कमवतो, सर्व काही याच ठिकाणी राहते. अंतिम सत्य हेच आहे की काहीही आपल्यासोबत येत नाही, सर्व याच ठिकाणी राहते. माणसाला गर्व आहे की माझं हे शरीर सुंदर आहे, हे शरीर माझं आहे आणि या शरीरासाठी तो अनेक पापे करतो. परंतु या पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी किंवा आपले पाप कमी व्हावे या उद्देशाने संत तुकाराम महाराजांनी हा अभंग गायला आहे. याच्यामध्ये ते म्हणतात की ज्यावेळेस तुझा वृद्धकाळ येईल त्यावेळेस तुझ्या शरीराची अवस्था काय असेल, तुझं शरीर कसं असेल, मग तू कशाचा गर्व करतोयस की मी सुंदर आहे, मी काळा आहे, मी गोरा आहे, मी श्रीमंत आहे, मी गरीब आहे. काही सोबत तुझ्या येणार नाही आणि तुझं कोणीच नाही या जगामध्ये. तू एकटा आला आहे आणि एकटाच जाणार आहे. असा हा सुंदर अभंग आहे संत तुकाराम महाराज यांचा.